नमस्कार. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक आपणास उपलब्ध झालेले आहे. प्रस्तावना. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचारांची क्षितिजे विस्तारित होतात आणि व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे आणि शैक्षणिक पुस्तकांचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्ये सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होते. वाचन केल्याने तणाव कमी होतो, मेंदूला आराम मिळतो. तसेच वाचनामुळे व्यक्तीला आत्मविश्वास आणि आत्मसाक्षात्कार होतो. म्हणूनच वाचन ही एक आवश्यक आणि उपयुक्त क्रिया आहे. व्यक्तीच्या विकासासाठी आणि समाजाच्या व राष्ट्राच्या उन्नतीसाठी वाचन संस्कृती समाजात रुजविणे आवश्यक आहे. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वाचन हे अत्यंत आवश्यक आहे. वाचनामुळे त्यांच्या अभ्यासाच्या गतीत वाढ होते. वाचनाच्या सवयीमुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासात भर पडते. तसेच वाचनामुळे त्यांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रगती साधण्याची संधी मिळते. राज्यातील सर्व शाळांमध्ये महाराष्ट्रातील वाचन चळवळ हा उपक्रम राबवण्याबाबत शासन निर्णय बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या संदर्भ एक येथील शासन निर्णयाने घेण्यात आला आहे. माननीय राज्यपाल महोदय यांच्या शुभहस्ते माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय शालेय शिक्षण मंत्री साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सदर उपक्रमामध्ये सहासष्ट हजार शाळा, बावन्न लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदर उपक्रमास विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला होता. सदर उपक्रम रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यात आला होता. सदर उपक्रमास रीड इंडिया सेलिब्रेशन यांनी विना आर्थिक मोबदला सहकार्य केले होते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात स्टार्स या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत एस आय जी एकमधील परिशिष्ट एक पॉईंट दोन बी अन्वये फाउंडेशन लिटरसी अँड न्यूमरसी या मुख्य घटकाअंतर्गत निपुण उत्सव, reading com campaign and and other state initiative या उपघटकासाठी आठशे पंच्याहत्तर लक्ष इतका निधी उपलब्ध आहे. या उपघटकांच्या अंमलबजावणीसाठी तसेच दोन हजार तेवीस चोवीसमधील वाचन चळवळ मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरल्याच्या पार्श्वभूमीवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये सन धन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने राबवण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या उपक्रमाकरिता ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांची ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून निवड करण्यास देखील शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सदर उपक्रमाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. उपक्रमाची व्याप्ती: राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता तिसरी ते बारावी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवणे अपेक्षित आहे. यासाठी इयत्ता तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी अशा तीन इयत्तानिहाय वर्गवारी निश्चित करण्यात येत आहेत. उपक्रमाची उद्दिष्टे: वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांमध्ये अवांतर वाचनाची गोडी निर्माण करणे, मराठी भाषा, मराठी साहित्य, मराठी संस्कृतीशी विद्यार्थ्यांची नाळ जोडणे, दर्जेदार साहित्याचा व लेखक कवींचा विद्यार्थ्यांना परिचय करून देणे, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला व भाषा संवाद कौशल्य विकासास चालना देणे. उपक्रमाचा कालावधी दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांनी राबवायचा आहे. कालावधी पहा, बावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राबवायचा आहे. उपक्रमाचे स्वरूप: या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी सुयोग्य असे वेब पोर्टल विकसित करावे. त्याचा तपशील राज्यातील सर्व शाळांना उपक्रमाच्या नोंदणीकरता प्राप्त होईल याची दक्षता घ्यावी. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी त्यांच्या आवडीनुसार, इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य विश्वातील नावाजलेल्या साहित्यिकांचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे इत्यादी साहित्याची निवड करून वाचन करतील. सर्व सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या पोर्टलवर अपलोड करतील. यासाठी दीडशे ते दोनशे शब्दांची मर्यादा असेल. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणारा एक मिनिटाचा व्हिडिओ, ऑडिओ क्लिप महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या पोर्टलवर अपलोड करतील. ओके.
वाचनीय पुस्तकांचे ग्रंथालय प्रदर्शन व पुस्तक मेळावे भरवण्याची जबाबदारी तालुका स्तरावर व जिल्हा स्तरावर अनुक्रमे गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी यांची असेल. यासाठी त्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील शासकीय, खाजगी ग्रंथालयाची मदत घ्यावी. कार्यक्षेत्रातील अधिकाधिक विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनास भेट द्यावी यासाठी वर नमूद अधिकाऱ्यांनी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. तर पहा, अंमलबजावणी लक्षपूर्वक ऐकून घ्या. अंमलबजावणी करणारी यंत्रणा. सदर उपक्रम अंमलबजावणीकरिता राज्यस्तरीय नोडल अधिकारी म्हणून राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांची नियुक्ती करण्यात येत आहे. रीड इंडिया सेलिब्रेशन यांच्या सहकार्याने सदर उपक्रमाची अंमलबजावणी करण्याकरिता आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याची जबाबदारी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांची राहील. जिल्हा स्तरावर व तालुका स्तरावर सदर उपक्रमाच्या अंमलबजावणीकरिता शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांना नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात ही जबाबदारी संबंधित समकक्ष अधिकाऱ्याची असेल. परीक्षणे व पारितोषिके. उपरोक्त परिच्छेद चार, तीन व चारमधील नमूद उपक्रमासाठी तालुका, जिल्हा शैक्षणिक विभाग व राज्य या स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील विद्यार्थ्यास पारितोषिक अनुज्ञ असेल. बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्राचा दर्जा स्वतंत्र शैक्षणिक विभागाप्रमाणे असेल. यासाठी विद्यार्थ्यांनी वाचन केलेल्या पुस्तकाबाबत लिखित, व्हिडिओ, ऑडिओ क्लिप या स्वरूपात मांडलेल्या विचारांच्या आधारे मूल्यांकन करण्यात येईल. प्रत्येक स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकावरील विद्यार्थ्यांची निवड तीन वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे करावयाची आहे. पारितोषिकांचे स्वरूप काय असावे याचा निर्णय राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी घ्यावा. शालेय शिक्षण व शिक्षण विभागाच्या अन्य एका स्वतंत्र शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे अभियान राबवण्यास मान्यता देण्यात येणार आहे. या शासन निर्णयान्वये केंद्र, तालुका, जिल्हा शैक्षणिक विभाग, राज्यस्तरावर सहभागी शाळांचे कामगिरीचे मूल्यमापन करण्यासाठी त्या त्या स्तरावर समित्यांचे गठन प्रस्तावित आहे. या समित्यांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोनमधील सहभागी शाळांच्या कामगिरीचे मूल्यांकन करतेवेळी महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमात सहभागी शाळांमधील विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे मूल्यांकन करणे आवश्यक राहील.
मूल्यांकनाची प्रक्रिया पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या नियोजित राष्ट्रीय शिक्षक दिन कार्यक्रमापूर्वी करणे आवश्यक राहील. या कार्यक्रमात या उपक्रमाचे राज्यस्तरीय पारितोषिक वितरण करण्याचे प्रस्तावित असेल. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस या उपक्रमाच्या प्रचार व प्रसारासाठी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण वि परिषद मुंबई यांनी समग्र शिक्षा अभियानांतर्गत प्रचार व प्रसार या उद्दिष्टासाठी उपलब्ध असलेल्या निधीपैकी तीन कोटी अक्षरी तीन कोटी इतका निधी उपलब्ध करून द्यावा. सदर खर्चास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या समन्वयाने याबाबत संपूर्ण कार्यवाही करण्याची जबाबदारी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण विभाग परिषद मुंबई यांची राहील. या उपक्रमासाठी स्टार्स या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत उपलब्ध निधीतून प्रचार व प्रसार यासाठी खर्च वगळता कोणत्या बाबीसाठी किती निधी खर्च करण्यात यावा हे राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई ठरवतील. सदर उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्याकरिता राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई हे आवश्यकतेनुसार सूचना निर्गमित करतील. सदर शासन निर्णय वित्तीय अधिकार नियमित पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला उपविभाग भाग तीन अनुक्रमांक चारमधील परिच्छेद क्रमांक सत्तावीस दोन ब अन्वये प्रशासनिक विभागांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकारानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर परिपत्रक आपल्याला या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला महावाचन उत्सव जो आहे तो साजरा करायचा आहे. महावाचन उत्सव दोन हजार चोवीस प्रत्येक शाळेत साजरा करायचा आहे. बक्षिसं तुम्हाला मिळणार आहेत. तिसरी ते पाचवीचा स्तर, सहावी ते आठवीचा स्तर आणि पुढील वर्गाचा स्तर आहे. त्या स्तरानुसार तुम्हाला हा वाचन अभियान बावीस जुलै ते तीस ऑगस्टपर्यंत राबवायचा आहे. तालुका जिल्हा स्तरावर बक्षिसं विद्यार्थ्यांना मिळतील. आणि त्याच पद्धतीने माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे, कारण या उपक्रमाला या अंतर्गत गुणदान देखील मिळणार आहेत. Okay, thank you.